कुठं आहे काय?
आता इंग्लिश मिडियमला आपण आहे.
इंग्लिश मिडियम
हा
काय बोलतोय?
मग तुम्हाला काय कळतंय? Come on come on come on
खमो यार, तुला काय कळते? खमो खमो करायला लागला तू. खमो खमो कुठला आले खमो?
come on कळतंय का तुम्हाला?
आणि तुला काय कळते तू सांगी.
हा, you don't understand not English.
काय इंग्लिश येते उगाच English काय म्हणजे काय सांगे?
Keep quiet. तुला इंग्लिश कळत नाही त्यामुळे गप्प बस म्हणतोय मी. Come on come on.
खमो खमो काय काढले? खमो खमो करतोय हा, कुठलं आणलं खमो खमो?
हा हा हा
हा
का दोघं जण?
अरे चल चल बघू का नाही तुझं काय लागलं इंग्लिश बोलायला लागलंय काहीतरी उगाच येड्यासारखं. हा ए अरे आप्पा, आई काय खमो खमो लावलं हे ना, सांग बरं.
काय काय
खमो खमो हा
That is a stupid man यार.
हा
What is that? No comment sir.
बर, ते काय हे खमो खमो काय काढलं?
Come on come on.
कमान कमान म्हणतोय.
हा,
अरे मग त्याला नेट म्हण ना, कमान कमान म्हणजे इकडे ये इकडे ये.
he don't don't understand it.
आणि ते मगाच्या बाजू म्हणतोय खमो खमो. अरे कसला खमो खमो आणि खमो खमो आणलं.
आणि नीट बोल गेला खमो खमो करतोय.
मी कुठे बोललो खमो खमो?
बरं हा, काय ए थांब, ह्याचं इंग्लिश मिडियम किती पाण्यात आहे बघू आज थांब.
मी म्हणलो खमॉन खमॉन. हा
हा, सांग तुझ्या इंग्लिश मिडियम सकाळी सकाळी उठल्यापासून काय होतं मला सांग शाळेत.
हा.
हम्म.
सकाळी आम्ही उठल्यानंतर मराठी सांगू इंग्लिश पण सांगू?
अरे बाबा शुद्ध मराठीत सांग.
शुद्ध मराठी येत नाही हो.
आ, तुला कसं येत आहे तसं सांग.
हा,
मग ये ये का का आपण मराठी येत नाही.
हा बोल मग अजून काय तुला इंग्लिश मिडियम इंग्लिश मिडियम आता आता हिरो चालू आहेत ना तुला इंग्लिश मिडियम इंग्लिश मिडियम तू इंग्लिश मिडियम तर मराठीचं आज कम्पॅरिझनच करू, कुठलं चांगलं आहे काय चांगलं आहे.
आम आमची
तुझ्या शाळेत काय काय सांग, आमच्या शाळेत काय काय सांगतो.
माझी शाळा ॲक्युरेट नऊ वाजता चालू होत्या.
हे हे लागलाय सांगायला मग. अरे आम्ही जेव्हा जायला तेव्हा आमची शाळा चालू होत्या.
ए असं कुठं असते?
आ- आ- मी शाळा भरली होतो तो खेळतोय.
हा
आ, तुझ्या शाळेत खेळतो का तो?
नाही ना, आमच्याकडे हुतूतूत चालत नाही मग.
आणि कसली तुझी शाळा? हा पुढं बोला हा पुढं बोल. हा
दोन तासाने मधली सुट्टी होती आमची, एक नंबरसाठी, वन नंबर ओनली.
आ, ऐका अरे आम्ही गुरुजीला नुसता असा हात केला का गुरुजी म्हणतात जा आम्हाला जेव्हा वाटेल तेव्हा आम्ही लघवीला जातोय.
हा हा
आणि आम्ही का नाही जेव्हा मी ही करेल तेव्हा मी होतो तो खेळतोय.
हा होत तो.
अरे आमची शाळाच तशी आहे.
आणि परत ती झाल्यानंतर परत आमचं दुसरे कोर्स असते, ती कोर्स करून घेतात.
हा बर बर हा
आणि परत दोन वाजता जेवणाला सुट्टी होत्या.
आईला काय ना काय नवीन सांगतोय जेवायचं. आम्हाला जेव्हा भूक लागेल तेव्हा शाळेच्या उपाहारघरात जातोय आणि जेवण करतोय.
हा
आणि तू काय सांगायला दोन वाजता येतोय? आम्हाला एक वाजता भूक लागते, दोन वाजता लागते, तीन वाजता लागते.
आणि जेवाय गेलं तरी मी होतो तो खेळतोय.
ए आमच्या तसं नाही, आपण मॅगी अंडा भुर्जी सगळं व्हेज स्लाइस सगळं आपल्याकडे असते, ते सगळं घेऊन जातो आम्ही टिफिन टिफिन टिफिनला.
कुठं घर घरनं?
हा हो, टिफिन असते, आमची मम्मी टिफिन देते.
अरे काय सांगतोय मम्मीचा आणि पप्पाचं कौतुक तुझ्या.
हा हा
आम आमच्या शाळेत बनवतात सगळे, आम्ही बनवतो ते बनवतोय पुन्हा घरच्यांना घेऊन जातोय.
ए हा
हा
ही ड्रेस माहिती आहे शाळेला किती आहे माझा?
किती आहे?
चार हजार रुपये ड्रेस आहे.
बर, आणि ह्या ड्रेस आमचं सांगा तुला, आम्हाला सरकार वर्षात असं दोन ड्रेस देतोय, दोन ड्रेस फुकट.
हा. हा. हा?
फुकट नादच खोळा.
आणि फुकट ड्रेस घालून फाटते होतो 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 खेळून, हे सारखं होतो होतो खेळतंय.
आजची आज शाळा भरली का होतो तो मधली सुट्टी होतो तो तो पुन्हा जाताना बी होतो तो तो सगळं होतो तोच करतोय आम्ही.
आमच्यात होत तुझं ना, आमच्यात स्विमिंग असते बघा, कम्प्युटर गेम असते.
हा, अरे आमच्या शाळेच्या मागं वगळच आहे, त्या वगळी जाऊन आंघोळी करतोय.
हा.
कसला तुझा घेऊन बसलाय स्विमिंग पूल?
काय स्विमिंग पूल
आणि स्विमिंग पूल तुझा असेल वीस बाय वीस.
ए न- ए
अरे हे तर नदी एवढी मोठी आहे आमच्या शाळेच्या मागं, वडा आहे का नाही? त्या वड्यात थोडं पुढे गेली का नाही, असे वीस वीस चाळीस चाळीस फुटाची नदी आहे, दहा दहा बारा बारा फूट खोल पाणी आहे.
हा, हाय की, बघितलं. हा. तुम्ही काय बी सांगताय, मला न्यायला बस येते. हा.
अरे काय बस
हा
काय बस
सांगतोय तू? बस आणतोय.
हा हा.
बसला भाडं किती तुला?
बसला आमचं पप्पा देते की काहीतरी सातशे रुपये देते.
सातशे रुपये महिन्याला.
हा. हा.
अरे मी शाळेत ना असं झोपेतनं उठलो, एखाद्या लवकर जर उठलो, <clears throat> लवकर नाही उठना तर घरची चपोट लावते आणि उठवते ते, चपोट लावून उठवते ते.
हा. कसं असं आणतात का असं?
मला काय मार लागलाय मग? काय चपोट लावते ते उठवते ते. इकडे बघ, ऐक ऐक, तुझी म्हणतोय ना बस मला न्यायला येत्या घरापाशी, असं डोळं पुसत पुसत जातोय, नुसतं डोळं पुसत तर माझी शाळा येते एवढ्या जवळ आहे घरापासून माझ्या.
हा. हा. मग पण आमची बुट बिट लेस बीस कसलं टाप टिप मध्ये असते एकदम इन सेट करून.
अरे आम्हाला बुट कसं आहे माहिती आहे का, सांगू ना तुला, आम्हाला सगळं हे फुकट मिळतंय.
आज इन केलं नाही मी. हा. हा.
ऐक सांग तुला, आम्हाला सरकार बूट पण देतंय.
हा.
काय करतंय?
बूट.
बूट बी देतंय, लेस बी देतंय, बॅगा बी देतंय, कपडे बी देते, सगळं देते.
हो सगळं देते.
पण विषय कसा आहे तुला सांगू का, तुम्हाला इंग्लिश मिडियमवाल्याला कौतुक का वाटतंय या?
हा.
ही तुम्ही सगळ्याला पैसे मोजताय, पुस्तकं विकत, वह्या विकत,
विकत घ्यायला.
इकत इकत
पेन विकत, गॅदरिंगचा खर्च विकत,
विकत हा.
इकत इकत
गाडी भाडं विकत, जे बी काय आहे ते विकत आहे. आणि आमचं कसं आहे तुला सांगतो ऐक, आमचं कसं सांग कसं आहे तुला सांगू, पुस्तकं फुकट, वह्या फुकट, पेन फुकट, जेवण
सगळं विकत. फुकट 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 फुकट.
होतो तो खेळायला फुकट, पवायला फुकट, काय करायचं ते करा, फुकटच आहे.
अहो नादच करा ते फुकट.
आणि कुठनं आणलंय तुझं कमान कमान दोन शब्द घेऊन आलाय
हा.
कमान करते कमान करते, कशाच कमान करते तू?
तेवढा.
राहू दे आप्पा ना.
हा बोल. हा हा,
मी काय म्हणते बघा, आता तुमच्या शाळेत मला ऍडमिशन भेटते तेवढं बघा.
अरे उद्या परवा सोमवारीच, आज शनिवार आहे, सोमवारी शाळा आहे तुला.
आज प आज
लगेच
आणि तुला आयडेंटिटी बिडेंटिटी बनवून ओके.
आज आज पंधरा ऑगस्ट आहे, कळलं?
हा हा हा,
झेंडावंदन करून आलोय म्हणून आज म्हणलं गाठ घेऊ आपल्या मित्रांची, म्हणलं लय दिवस झालं भेटलो नाही.
तुझा सोमवारी तुझा सोमवारी ऍडमिशन, दप्तर सगळे दप्तर द्यायची मला लागलं, वह्या द्यायला लागलं, सगळं लागलं.
कळलं? हा.
सगळं कमान
बर.
ये शाळेत, आमच्या मराठी शाळेत come come
कम कम कमान.
Come on, come on, come on, come on.
welcome to come come.